यानंतर आपण जयश्रीचं मनोगत ऐकणार आहोत, पण त्यापूर्वी मी तिचा थोडक्यात परिचय करून देते. जयश्री कुलकर्णी अंबासकर यांचं हे पहिलंच पुस्तक आज प्रकाशित होत असलं तरी कवयित्री, गीतकार, निवेदक, अभिवाचक म्हणून त्या सुपरिचित आहेतच. मराठी आणि हिंदी या दोन भाषांमध्ये त्या काव्यलेखन आणि गीतलेखन करतात आणि सहा मराठी आणि दोन हिंदी अल्बम्ससाठी त्यांनी गीतलेखन केलं आहे. सुप्रसिद्ध संगीतकार अशोक पत्की, अभिजित राणे, विवेक काजरेकर आणि न्यूजर्सीचे निखिल अय्यर, प्रशांत गिजरे अशा संगीतकारांसाठीही त्यांनी विशेष गीतलेखन केलं आहे. स्पर्श चांदणे चांदण्यांचे या व्हीनस म्युझिकनं प्रकाशित केलेल्या अल्बममध्ये सुरेश वाडकर आणि पद्मजा फेणाणी यांच्या आवाजात त्यांची गाणी स्वरबद्ध झाली आहेत. सारे तुझ्यात आहे हा स्वतंत्र अल्बम फाउंटन म्युझिकने प्रकाशित केला असून त्यातली गाणी देवकी पंडित, वैशाली सामंत आणि स्वप्नील बांदोडकर यांनी गायली आहेत. त्याशिवाय माधुरी करमरकर, मृदुला दाढे जोशी, संगीता चितळे आणि न्यूजर्सीच्या प्रज्ञा जाधव, निखिल अय्यर अशा अनेक नामवंत गायकांचा गीतांना स्वरसाज लाभला आहे. माझी मी अशी मी ह्या ब्लॉगला आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतलेल्या स्पर्धेमध्ये स्टार माझा चॅनलचा पुरस्कारही प्राप्त आहे. नागपूर आकाशवाणी आणि मुंबई दूरदर्शनवर त्यांनी निवेदन केलेलं आहे. रंगदीप न्यूजर्सी आणि न्यूयॉर्क महाराष्ट्र मंडळाच्या दिवाळी अंकासाठी कविते स्पर्धेची परीक्षक म्हणून त्यांनी काम केलं आहे. महाराष्ट्र मंडळ कुवेतच्या अस्मिता गीताचं लेखन संगीतकार विवेक काजरेकर, गायक विवेक काजरेकर आणि Jayashree Ambaskar हे त्यांच्या खाती जमा आहे. अंध मुलांसाठी ऑडिओ बुक्स तयार करणाऱ्या पुण्यातल्या यशोवाणी संस्थेत नियमितपणे त्या ऑडिओ बुक रेकॉर्डिंग करत असतात. आम्ही दोघी हा स्वलिखित कविता आणि गाण्यांचा कार्यक्रम अमेरिकेत आणि भारतात यशस्वीपणे त्यांनी सादर केलेला आहे. दहाव्या अखिल भारतीय गझल संमेलनात त्या निमंत्रित गझलकार म्हणून उपस्थित होत्या आणि शहाण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनात कथाकथन, सूत्रसंचालन आणि गझल कट्ट्यावर त्यांनी सादरीकरण केलं आहे. साध नव्या ऋतूची या वृत्तबद्ध कवितांच्या स्वतंत्र कार्यक्रमाचं त्यांनी अमेरिकेत आणि भारतात प्रयोग केले आहेत. या प्रसंगी मी जयश्री कुलकर्णी अंबासकर यांना मनोगत व्यक्त करण्याची विनंती करते.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा ज्येष्ठ आणि श्रेष्ठ पंचभाषिक कवयित्री आशाताई पांडे, प्रमुख अतिथी काव्य आणि गझल क्षेत्रातले मान्यवर संजय दादा इंगळे तिगावकर, आपल्या आगळ्या वेगळ्या आणि प्रभावी शैलीने मुक्त छंदात व्यक्त होणारा प्रतिभावंत कवी आणि माझा भाऊ प्रशांत असणारे, साहित्य क्षेत्रात स्वच्छंद विहार करणारी माझी काव्यसखी मनीषा अतुल, या जगात नसली तरी या सोहळ्याची अतिशय आतुरतेनं वाट बघणारी, माझ्यावर भरभरून प्रेम करणारी माझी लाडकी सुमती आणि रसिक श्रोते, तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज खूप छान तृप्त तृप्त वाटतंय. आपल्या मनात काहीतरी इच्छा जागृत व्हावी आणि देवानं लगेच तथास्तु म्हणावं आणि ती पूर्ण करायला आजूबाजूला तशी वातावरण निर्मिती करावी, असंच काहीसं घडलंय माझ्या आजवरच्या आयुष्यात. देव कोणाला तरी त्याचा दूत बनवून पाठवतो असं म्हणतात आणि माझं माझं तर त्या देवदूताशीच लग्न झालंय. माझ्या प्रत्येक स्वप्नाची पूर्ती करणारा माझा नवरा अविनाश अंबासकर. अवी, माझ्या आणखी एका स्वप्नाची पूर्ती केली आज. काव्यक्षेत्रात खरं तर मी फार उशीर आले. वाचन भरपूर होतं, पण कविता लिहिणं जवळजवळ पस्तीशी नंतर सुरू झालं. त्यावेळी ब्लॉग्स होते आणि मायबोली, मनोगत, मिसळपाव अशासारख्या वेबसाईट्स होत्या. तुषार जोशी ते आहेत, आम्ही मायबोलीवरच भेटलो. तेव्हा फेसबुक नव्हतं, त्यामुळे व्यक्त होणं हे ब्लॉग्स आणि या साईट्सवरच असायचं. तर गद्य लिखाण सुरू होतं, पण माझी कविता भेटायला मला जरा उशीरच झाला. पण ती जेव्हा भेटली ना, ती मात्र अगदी रुणझुणत्या लयीतच. सुरुवात झाली ती आमच्या कुवेतच्या वास्तव्यात आणि पुढे विश्वास बसणार नाही अशा गोष्टी घडत गेल्या. आपण कविता लिहिणार, आपल्या कवितांची गाणी होणार आणि ती सुद्धा संगीत क्षेत्रातली दिग्गज मंडळी गाणार हे खरंच वाटलं नव्हतं. माझं पहिलंच गाणं सुप्रसिद्ध गायक सुरेश वाडकर यांच्या आवाजात रेकॉर्ड झालं. माझा गायक संगीतकार मित्र विवेक काजरेकर यांनी संगीतबद्ध केलेल्या स्पर्श चांदण्याचे या अल्बममध्ये माझी चक्क तीन गाणी सुरेश वाडकर आणि पद्मजा फेणाणी यांनी गायली. त्यानंतर माझ्या सारे तुझ्यात आहे या स्वतंत्र अल्बममध्ये देवकीताई पंडित, वैशाली सामंत आणि स्वप्नील बांदोडकर यांच्या आवाजात गाणी रेकॉर्ड झाली. सुप्रसिद्ध संगीत दिग्दर्शक अशोक पत्की यांच्यासाठी सुद्धा गाणं लिहिण्याची संधी मला मिळाली. हे सगळं सगळं स्वप्नवतच होतं. असे एक एक करत आठ अल्बम झाले, त्यातले सहा मराठी आणि दोन हिंदी. माझ्या शब्दांना स्वरसाज मिळत होता, कवितांना चाली किंवा चालींवर शब्द, असं सगळं सुरू होतं. मी खुश होते.
पण हे सगळं असं सुरू असताना माझी मैत्रीण सुमती, सुमती विराज, ती कायम म्हणायची की हे गाणं वगैरे आहे ना हे उत्तम आहे तुझं, पण तू आता पुस्तक काढायला हवंस, त्याशिवाय साहित्य दरबारात तुझी काही नोंद होणार नाही. सुरुवातीला मी काही मनावर घेतलं नाही फारसं, पण सुमतीच्या प्रत्येक भेटीत हा विषय ती आवर्जून काढायचीच. हळूहळू बाकी मित्रमैत्रिणी सुद्धा पुस्तक केव्हा काढणार असा प्रश्न विचारायला लागले. मनीषा सुद्धा होती त्यात. तेव्हा मात्र वाटायला लागलं की हो, आपलं सुद्धा पुस्तक यायला हवं. मी तुम्हाला सांगितलं ना की इच्छा मला डोकावली की देव कोणाला तरी मदत करायला पाठवतो, तर यावेळी यावेळी ती सुमती होती. मी जवळजवळ छत्तीस सदतीस वर्ष नागपूर बाहेर आणि त्यातली वीस वर्ष मी भारताबाहेर होते, त्यामुळे इथे माझी कोणाशीच ओळख नव्हती. सुमतीने माझी संजय दादांशी ओळख करून दिली आणि मग मी त्यांना माझ्या कविता पाठवल्या. त्यांनी ते सगळ्या कविता बारकाईने तपासून त्यात काय हवं काय नको याचं अतिशय उत्तम मार्गदर्शन केलं. आणि त्यानंतर मी कविता संग्रह काढू शकते हा आत्मविश्वास माझा वाढवला तो माझ्या भावाने, प्रशांत असणारे. प्रशांत असणारे माझा सख्खा मामे भाऊ आहे. आम्हाला सगळ्यांना त्याचा खूप खूप अभिमान आहे. <laughs> तो आम्हाला सगळ्यांनाच आहे. तर प्रशांतने जेव्हा म्हटलं की नाही काढायला हवास तू, तेव्हा जरा माझा कॉन्फिडन्स वाढला. मग त्यांनी पण वेगवेगळी मला पुस्तकं दाखवली, पुस्तक कसं असायला हवं आणि त्याच्यात काय काय नसायला हवं हे सगळं त्यांनी मला सांगितलं. अष्टगंध प्रकाशनचे संजय शिंदे यांच्याशी सुद्धा ओळख मला प्रशांतने करून दिली आणि आज चिंब सुखाचे तळे यांचं प्रकाशन होतं. माझ्या पुस्तकात माझ्या कविता ऐकता यायला हव्यात असं मला नेहमी वाटायचं. ते प्रत्यक्षात कसं करता येईल याचा विचार करताना मला क्यू आर कोडबद्दल कळलं आणि मग मात्र चक्र वेगानं फिरायला लागली. संजय शिंदेशी बोलणं झालं आणि मला पुस्तकात जे हवं ते सगळं करता येईल असं त्यांनी मला आश्वासन दिलं आणि ते प्रत्यक्षात सुद्धा आणलं, हे मला आवर्जून सांगावंसं वाटतं. संतोष घोंगडे यांनी अप्रतिम मुखपृष्ठ केलं, तुम्ही बघता आहात. माझ्या जास्त कविता वृत्तबद्ध आहेत आणि वृत्तबद्ध कविता विशिष्ट लयीत वाचल्या तरच त्यातली खरी गंमत कळते. प्रत्येक कविता वाचताना ती ऐकता सुद्धा यावी म्हणूनच या पुस्तकात प्रत्येक कवितेशेजारी एक क्यू आर कोड दिलाय आणि तो क्यू आर कोड स्कॅन केला की ती कविता तुम्हाला एक यूट्यूबची लिंक दिसते, त्या लिंकवर तुम्ही क्लिक केलं तर ती कविता तुम्हाला माझ्या आवाजात ऐकता येईल.
जसं आता वैशा वृषालींनी सांगितलं की बरेच प्रकार आहेत, त्याच्यात एक गुगल लेन्स म्हणून पण असतं आपल्या मोबाईलमध्ये, कॅमेरा ओपन केला की तर गुगल लेन्सवरून सुद्धा ती लिंक दिसते, ती ओपन केली की तुम्ही डायरेक्ट माझ्या यूट्यूब चॅनलला लिंक होता आणि तिथे ती पर्टिक्युलर कविता ऐकता येते. आणि माझ्या ज्या कवितांची गाणी झाली आहेत ती गाणी सुद्धा तुम्हाला त्या लिंकवर म्हणजे त्या त्या कवितेसोबत ती ऐकता येईल. म्हणजे हे पुस्तक वाचताना ऐकता सुद्धा येणार आहे, हे या पुस्तकाचं वैशिष्ट्य आहे. मला वाचनाची आणि लेखनाची गोडी लावणारी माझी आई, माझे बाबा, माझ्या काव्य प्रवासात मला साथ देणारा माझा नवरा अविनाश, माझी मुलं अदिती, अद्वैत, माझ्या प्रत्येक नव्या उपक्रमात माझ्या सोबत असणारी माझी बहीण राजश्री, माझ्या माहेरची, माझ्या सासरची माणसं, माझ्यावर मनापासून प्रेम करणारी, माझं कौतुक करणारी, यांच्यामुळेच या पुस्तकाची निर्मिती होऊ शकली. ही अशी माणसं माझ्या आयुष्यात आहेत हा मी देवाचा मोठा आशीर्वाद समजते. आजच्या या प्रकाशन सोहळ्यात माझ्या दोन गोड मैत्रिणींची मला खूप खूप मदत झाली आहे. रश्मी पदवाड मदनकर आणि मनीषा अतुल या दोघींनी मला इतकं सुंदर मार्गदर्शन केलं. कुठेही मी आणले की मी हक्काने त्या दोघींना केव्हाही फोन केला आणि त्यांनी तेवढ्याच आत्मीयतेने मदत केली मला. माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी मला दिली. तुमच्या दोघींच्या मी कायम ऋणात. माझं कवितेतून व्यक्त होणं वाचकांपर्यंत पोचावं आणि साहित्य दरबारात त्याची नोंद व्हावी एवढी छोटीशी अपेक्षा. माझ्या जगण्याच्या उत्सवातलं एक सुंदर कारंज म्हणजे हे पुस्तक. वाचकांनाही त्यात भिजायला आवडेल हीच आशा. आणि शेवटी आशाताईंनी एक इच्छा व्यक्त केली होती की मी माझ्या एका कवितेचं वाचन करावं. आशाताई एक कविता सादर करते. कवितेचं नाव आहे पालवी. पार वाळलेले एक झाड होते कोपऱ्यात, पार वाळलेले एक झाड होते कोपऱ्यात, नसे सभोवती कोणी नाही दृष्टीच्या टप्प्यात, नसे सभोवती कोणी नाही दृष्टीच्या टप्प्यात. कुणी म्हणाले तोडा रे, कुणी म्हणाले तोडा रे नाही जीव या झाडात, कुणी म्हणाले तोडा रे नाही जीव या झाडात, झाड उगी मुगी होते थोडी धुगधुगी आत, झाड उगी मुगी होते थोडी धुगधुगी आत. कोणी एकदा बसला जरा बुंध्याशी थकून, कोणी एकदा बसला जरा बुंध्याशी थकून, देह होता शिणलेला उन्हा तान्हात रापून, देह होता शिणलेला उन्हा तान्हात रापून.
आली सांजेलाही कोण कांदा भाकर घेऊन, आली सांजेलाही कोण कांदा भाकर घेऊन, घास भरवला त्याला तिनं जरासा लाजून, घास भरवला त्याला तिनं जरासा लाजून. तृप्त झाला जीव त्याचा, तृप्त झाला जीव त्याचा गोड भाकर खाऊन, तृप्त झाला जीव त्याचा गोड भाकर खाऊन. सारा कौतुक सोहळा बघे झाडही वाकून, सारा कौतुक सोहळा बघे झाडही वाकून. पुन्हा भेटेन म्हणाली, पुन्हा भेटेन म्हणाली हरखला तो मनात, पुन्हा भेटेन म्हणाली हरखला तो मनात. होई नवी सळसळ आता सुकल्या झाडात, होई नवी सळसळ आता सुकल्या झाडात. एकमेकात दोघेही जेव्हा एकरूप झाली, एकमेकात दोघेही जेव्हा एकरूप झाली, सर सरून तेव्हाच झाडा पालवी फुटली, सर सरून तेव्हाच झाडा पालवी फुटली, झाडा पालवी फुटली. धन्यवाद.